बातमी बारामतीच्या राजकारणाची आहे. बारामतीमधील इंदापूर मतदारसंघाचे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार Datta Bharne यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघ भाजपला जाणार असल्याचे थेट संकेत हर्षवर्धन पाटलांनी दिले. लोकसभा निवडणुकीदरम्यान इंदापूरचा निर्णय फडणवीस घेतील अशी कबुली अजित पवार यांनी बैठकीत दिल्याचा मोठा दावा हर्षवर्धन पाटलांनी केलाय आणि त्याचमुळे हा मतदारसंघ भाजपला सुटल्यास Datta Bharne यांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता आहे.
की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी चर्चा देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे नेते आहेत त्यांच्या उपस्थितीत झाली, त्याला अजितदादा उपस्थित होते. अडीच तीन तास आमची तिघांची चर्चा झाली की त्या बैठकीमध्ये अजितदादांनी असं कबूल केलं, इंदापूर तालुक्यातला राजकीय निर्णय जो देवेंद्र फडणवीस घेतील तो मी मान्य करणार आणि त्याला माझा पाठिंबा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.